नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणारे भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्या परिस्थितीमध्ये आपले कपाशी पिके 35 ते 40 दिवसात झाले आहे. अशा अवस्थेमध्ये आता सध्या आपली कपाशी पिके जोमदार शाकीय वाढीच्या अवस्थेत तसेच पाते धारणा आता आपल्या कपाशी पिकाला लागायला सुरुवात झाली आहे. त्या परिस्थितीमध्ये आपल्या कपाशीला आता पाते धारणा देखील सुरू झाली आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी घेणे खूप महत्वाचे आहे, कारण कपाशी पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला कपाशी पिकावर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो. तर या फवारणीमध्ये आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीचे नियंत्रण देखील करायचे आहे. त्याचसोबत आपल्याला कपाशी पिकाची जोमदार शाकीय वाढ होण्यासाठी, जास्त प्रमाणात पाते लागण्यासाठी, त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक फवारणी घेणे खूप गरजेचे आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 ते 4 अल्टरनेट कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत व टॉनिक हे सांगणार आहे. यापैकी कुठल्या एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा व विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, मागील वर्षाच्या तुलनेत जर आपण आता बघायला गेलं तर या वर्षी आपल्या कपाशी पिकावर रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये प्रामुख्याने मावा या किडीचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात झालेला आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपल्या कपाशी पिकामध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणात पांढरी माशी व हिरव्या तुडतुड्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या जुलै महिना चालू आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये कपाशी पिकावर प्रामुख्याने तुडतुड्या किडीचा प्रादुर्भाव दिसत असतो. तुडतुडा कीड पानाच्या खालच्या साईडने राहून रस शोषण करत असते. त्यामुळे तुडतुड्या किडीचा अटॅक झाला कपाशी पिकाचे पाने कडीना अगोदर पिवळे पडतात व नंतर कपाशीच्या पिकाचे पाने हे लाल झालेले असतात. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, मावा या किडीचा प्रादुर्भाव वाढल्यास आपले कपाशी पिकाचे पाने आपले कोकरत असतात, परिणामी आपल्या झाडाची वाढ खुंटत असते. तर आता मी तुम्हाला कपाशी पिकात मावा, तुडतुडे व पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी 4 ते 5 प्रकारचे कीटकनाशक सांगणार आहे. यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर आपण या फवारणीमध्ये करू शकता. ज्या शेतकरी बांधवांनी मागील फवारणीमध्ये UPL कंपनीच्या उलाला या कीटकनाशकाचा वापर केला आहे, अशा शेतकरी बांधवांनी या फवारणीमध्ये आता बदलून कीटकनाशक घेणे गरजेचे आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी मागील फवारणीमध्ये समजा सुपर कॉम्प्युटर किंवा कॉम्प्युटर यासारख्या कीटकनाशकाचा वापर केला असेल तर त्या शेतकरी बांधव या फवारणीमध्ये उलाला या कीटकनाशकाचा वापर केला तरी काय हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपण उलाला या कीटकनाशकाचे प्रमाण 8 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घेऊ शकतो. त्या व्यतिरिक्त आपण UPL कंपनीच्या अपाची या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 16 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. अपाची सारखे सेम घटक असलेले आपण सॉल कंपनीचा ऑक्झेलिस या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण देखील आपल्याला 16 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण बायर कंपनीच्या सुपर कॅम्प्युटर या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 10 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण GSP कंपनीच्या रावण या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 30 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपण GSP कंपनीच्या यमराज या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकतो. या देखील कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 30 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, सध्या आपल्या कपाशी पिकाला पाते धारणा लागायला सुरुवात झाली आहे. आपल्या पिकाची पाते गळ होऊ नये, तसेच जमिनीत असलेल्या बुरशीपासून किंवा सध्या ढगाळ वातावरण आहे त्यामुळे बुरशीमुळे आपल्या कपाशी पिकाची पाते गळ होऊ नये, त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे. यामध्ये आपण UPL कंपनीच्या साप या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपण बायर कंपनीच्या अँट्रागॉल या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. किंवा आपण शिवालिक कंपनीच्या M45 या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण देखील सुद्धा आपल्याला 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे.
शेतकरी बांधवांनो, आता आपली कपाशी पीक सध्या शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये आहे. तर आपल्या कपाशी पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी व जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी व पात्याची संख्या वाढण्यासाठी व पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा आहे किंवा या व्यतिरिक्त आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. टॉनिकमध्ये आपण टाटा कंपनीच्या टाटा बार याचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 40 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. खंटा प्लस याचा देखील आपण यामध्ये वापर करू शकतो. याचे प्रमाण सुद्धा आपल्याला 40 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपण शेतकरी बांधवांनो आदर्श कंपनीच्या 1365 या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. याचा वापर आपल्याला जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी व पाती धारणा होण्यासाठी आपल्याला होईल. या व्यतिरिक्त आपण महाबीड कंपनीच्या महाफ्लोरा या देखील खताचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 80 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे किंवा आपण लोटोपट कंपनीच्या बॅलन्स याचा देखील आपण वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 50 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला कपाशी पिकाला फवारणी करते वेळी एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक विद्रावक खत किंवा टॉनिक याचा आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.